करंजी आणि राखी. फार काही बोलू नको तिच्याशी, वांजुटी होती आणि आता विधवा तर आहेच. गेलं माझ्या पोराला आणि बसली आहे डोक्यावर इथं. समजलं ना? सासूबाईंनी बाळंतपणासाठी गावी आलेल्या सुनबाईला सांगितलं. तिने मान डोलावली खरी, पण इथे आल्यापासून वहिनीसोबतच हसण्याबोलण्यात बरं वाटत होतं. एकतर खे खेडं, त्यात इंटरनेट स्पीड होता, पण वापर अगदी कमी, म्हणजे नाहीच. डॉक्टरांनी आणि शिशिरने सांगितलं होतं तसं. बरं, घरात तसे भरपूर जण होते, पण जरा हसरी, मायाळू आणि आपल्यापेक्षा थोडीफार मोठी असलेली ही वहिनी आल्यापासून आपली काळजी घेणारी. मग तिच्याशी जरा जास्त गुळपीठ जमलेलं बघून सासूबाईंनी सूचना दिलीच ऋतूला. खरं तर इतके दिवस सासरी राहायची हिची पहिलीच वेळ. आईला अर्धांगवायू झाला. मग सासूबाई म्हणाल्या, इकडेच ये गावी, चांगलं हॉस्पिटल पण उघडलं आहे गावात माझ्या पोरीने, आणि आम्ही आहोत तुझं बाळंतपण करायला. मग काय, शिशिर निवांतच झाला. दोन महिन्यांपूर्वीच आणून घातलं लंडनहून इथे. पण येताना त्याने जे सांगितलं ते अगदी लक्षात होतं ऋतूच्या. म्हणून तर ती पण सतत वहिनीशी बोलत मैत्री करत होती. शिशिर म्हणाला होता, ऋतू, माझ्या राखीचे ऋण फेडायचे आहेत, तुझी मदत लागेल. आपला प्रश्नार्थक चेहरा बघत तो सांगू लागला, दादा गेला तेव्हा पाच एक वर्षांनी मोठी हसरी वहिनी एकदम गप्प झालेली बघून वाईट वाटायचं. मग मी बोलायचो, हसायचो, तिच्यासोबत वेळ घालवायचो. हे बघून सगळ्यांनी खूप आरडाओरडा केली. तिचं दुःख ती भोगेल, तिला तर वाटेल ते वाट वाईट बोलून गळ घातली माझ्याशी न बोलण्याची. मी शिक्षणाला बाहेर पडलो त्यानंतरच्या राखीला तिचं पत्र आणि राखी आली. त्यात लिहिलं होतं, नवरा गेल्यावर कोणी माझ्या मनाचा विचार केला नाही. माझं एकटेपण कोणाला समजून घ्यायचं नव्हतं, पण तू लहान भावासारखा वागलास, पण समाजाने नाही मान्य केलं. मला खूप आधार वाटायचा तुझा, पण आता मला वाटेल ते बोलून तुझ्याशी बोलण्याची बंदी आहे. पण राखी जवळ आली आणि तुझ्यासाठी चोरून लपून ही राखी आणि तुझ्या आवडीच्या करंज्या पाठवत आहे.
राखी नक्की बांध. हे सांगताना शिशिरच्या डोळ्यात पाणी आलं. ऋतू म्हणाली, मग तू का नाही तिला त्यातून बाहेर काढलं? तो म्हणाला, शिक्षण आणि लगेचही परदेशवारी, आपलं लग्न आणि ती घरच्यांच्या भीतीने बोलत नाहीच माझ्याशी. पण आता माझं काम तू करायचं. तिच्याशी मैत्री कर, सगळे कागदपत्र जमव आणि बास, तिला चांगलं आयुष्य देणं ही त्या राखीची परतफेड असेल. हे सगळं डोक्यात होतं ऋतूच्या. डोहाळे जेवण अगदी दणक्यात झालं. तसं गावातलं श्रीमंत घर, पण त्या वहिनीला मात्र गरिबीने पिच्छा सोडला नव्हता. तिच्या अंगावर साड्यासुद्धा सासू, नणंद आणि इतर जावांनी टाकलेल्याच. माहेरी अठरा विष दारिद्र्य, मग हिला कोण नेणार?
तुझी डोली इथे आली, आता अर्थी इथूनच जाऊ दे असं सांगून आईने सोडून दिलं. हिला लग्नानंतरही बघितलं होतं, आपल्या गृहप्रवेशापासून नुसती लगबग, काम करत पळणारी ही वहिनी. सतत हसरी, कोणत्याही कामाला नाही म्हणतच नाही. खरंच गरिबी इतकं लाचार बनवत असेल माणसाला? किती ध्येयहीन जगत आहे ही. आणि एवढं करून सगळ्यांनी वसवस वाईट शब्द ऐकूनच घेते अगदी निमूटपणे. तेवढ्यात करंजी तळल्याचा वास आला. ऋतू भानावर आली. स्वयंपाक खोलीत जाऊन बघितलं तर वहिनीने करंज्या केल्या होत्या. मस्त मुरडीच्या. काल आपण म्हटलो होतो खाव्या वाटतात म्हणून. ऋतूला दारात बघताच वहिनीने बशीभर करंज्या धरल्या तिच्या पुढ्यात. अगदी ओठाने खाव्यात एवढ्या सुंदर खुसखुशीत. शिशिर म्हणालाच होता एकदम खास करते म्हणून. ऋतू म्हणाली, thanks ग वहिनी, खूप खाव्या वाटत होत्या आणि तू लगेच केल्या आणि अगदी अप्रतिम झाल्या आहेत ग. मुरडीच्या करंज्या तुला कोणी शिकवल्या ग? वहिनी उदास हसत म्हणाली, परिस्थितीने. खरं तर जगणं या करंजीने शिकवलं. मी त्यांना शिकले आणि त्यांनी मला शिकवलं. ऋतूच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह कायम बघत वहिनी म्हणाल्या, दोन वर्षाच्या संसारात फार काही आयुष्य जगायला मिळालं नाही ग. वांजुटी शिक्का लागला आणि लगेच विधवेचाही. फुलू पाहणाऱ्या वयाला आता पोक्त बनवायचं होतं. मग सुरू झाला संघर्ष माझाच माझ्याशी. हाताशी फार शिक्षण नव्हतं, माहेरची गरिबी, नवरा गेल्याने पाठ सोडत नव्हती. कमवायची अक्कल नाही, मग पैसे मागू नकोस हेच ऐकत आले. दोन महिने खूप रडले, डोळ्यांच्या खाचा झाल्या तेव्हा शिशिर भाऊजींनी मानसिक आधार दिला, पण तोही समाजाला मान्य नव्हता. मग राखी आली. स्वतःचं दुःख विसरून घरातल्या लेकरा बाळांसाठी करंज्या करायला घेतल्या. एक एक करंजी सारण भरून मुरड घालताना शिकवायला लागले. बाहेरून तेल किती गरम असो, मधल्या सारणाला धक्का नाही लागला पाहिजे, त्याची चव छानच राहिली पाहिजे. आणि ही मुरड तर म्हणाली, कितीही भावना उफाळल्या तरी स्वभावाला मुरड घालायची, उलट बोलायचं नाही, कारण उलट बोललं की आतल्या सारणाला धक्का पोहोचणार, आपलं मन अस्वस्थ होणार आणि मग सगळंच बिथरून जाणार. तेवढ्यात कुणीतरी बाहेरून ओरडलं, चहा झाला का? ती लगबगीनं कप घेऊन पळाली. हिला हातातली करंजी बघावी का खावी कळेनाच. केवढं तत्वज्ञान या करंजीतून आयुष्याकडे बघण्याचं. ऋतूने पण शिशिरचा निर्णय पूर्णत्वाला न्यायचा ठरवलंच. ऋतूने मग शिशिरशी बोलून पासपोर्ट बनवला वहिनीचा. बाळ सांभाळायला मला न्या ना न्यावं लागेल असं म्हणत ऋतू आणि शिशिरने काढले बाहेर वहिनीला. मुरडीच्या करंज्यांनी आकाशात झेप घेतली. हातच्या चवीला आणि वहिनीच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. घरच्यांशी वाद करत तिकडेच असणाऱ्या विदूर मित्रासोबत लग्न आणि परदेशात ऑनलाईन करंजी प्रसिद्ध झाली. ऋतू मात्र आजही राखीला करंजी खाताना तिची मुरड आणि आतलं सारण निहाळत खात बसते. वहिनी म्हणते, काय गं जमली नाही का करंजी? त्यावर हसत ऋतू म्हणते, जमली की, फक्त ही मुरड प्रत्येकाला जमावी म्हणजे.
सारण अबाधित राहील आणि जगणं या करंजीसारखं गोड होईल. त्यावर वहिनी हसून म्हणते, राखीमुळे जसं एका बहिणीचं झालं हो ना शिशिर. शिशिरची राखी आणखी सुंदर दिसते. सगळे हसतात आणि आयुष्यात आपण काहीतरी चांगलं केलं या विचाराने ऋतू आणि शिशिरला करंजी अधिकच गोड लागते. तर मित्रांनो, दीर आणि भाऊजाईचं नातं आणि करंजीकडून आयुष्य कसं जगावं ही जर कथा जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.